मुंगी आणि हत्ती. The Ant and the Elephant story. एका मोठ्या जंगलात अनेक प्राणी राहत होते. त्यात एक विशाल हत्ती आणि एक छोटीशी मुंगी होती. हत्ती जंगलात सर्वात मोठा प्राणी, बलवान प्राणी होता आणि त्याला त्याच्या शक्तीचा खूप अभिमान होता. तो इतर प्राण्यांवर आपली ताकद दाखवत असे आणि त्यांना कधीकधी असे त्रासही देत असे. मुंगी दुसरीकडे खूपच छोटी आणि दुर्बल होती, पण ती नेहमी मेहनती आणि तिला तिच्या क्षमतेवर विश्वास होता. एके दिवशी हत्ती आणि मुंगी यांची भेट झाली. हत्तीने मुंगीला पाहून हसत विचारले, "अरे मुंगी, इतकी छोटी आणि दुर्बल आहेस, तू माझ्यासारख्या विशाल आणि बलवान प्राण्यापुढे काय करू शकशील?" मुंगीने विनम्रपणे उत्तर दिले, "हो, मी खूप छोटी आहे, पण मी मेहनत करते आणि मला माझ्या क्षमतेवर विश्वास आहे. मला माहीत आहे की प्रत्येक प्राण्याचं स्वतःचं महत्त्व असतं." हत्तीने मुंगीचा उपहास केला आणि तिला कमी लेखलं. काही दिवसांनी हत्तीला जोरात तहान लागली. तो पाण्याच्या शोधात जंगलात फिरत होता. हत्तीने पाहिले की एका झाडाच्या पायथ्याशी एक छोटासा तलाव आहे. त्यात स्वच्छ पाणी होतं. हत्ती त्या तलावाजवळ गेला आणि पाणी पिण्यासाठी खाली वाकला. तलावाजवळ असलेल्या झाडाखाली मुंगी आणि तिचं कुटुंब राहत होतं. हत्तीच्या पायांनी झाडाच्या आसपासची जमीन हादरली आणि त्या हालचालीमुळे मुंग्या घाबरल्या. त्यांनी हत्तीला सावधगिरीने पाहिले. हत्तीने पाणी पिण्यासाठी झाडाच्या खोडाला धक्का दिला आणि त्यामुळे एक मोठा फांदी खाली कोसळला. मुंगीच्या कुटुंबाला धोक्याची जाणीव झाली. मुंगीने तत्काळ निर्णय घेतला आणि हत्तीच्या पाया खालच्या पायावर चढली. तिने हत्तीच्या कानात चावा घेतला. हत्तीने जोरात आरडाओरडा केला, कारण तो चावा खूप तीव्र होता. त्याने धावतच जंगलाच्या आतमध्ये पळ काढला. मुंगीने हत्तीला शिकवले की ताकद आणि आकार नेहमीच सर्व काही नाही. ती छोटी असली तरी किंवा किम त्याची किंमत आहे. आणि तिने हत्तीला त्याच्या गर्वाच्या स्थापनेतून प्रस्थापनेतून बाहेर काढलं. हत्तीला त्याच्या चुकीचा पश्चाताप झाला. तो मुंगीकडे परत आला आणि तिला माफी मागितली. त्याने मान्य केली की प्रत्येक प्राणी कितीही छोटा किंवा मोठा असो, स्वतःचं महत्त्व असतं. मुंगीने हत्तीला माफ केलं आणि त्यानंतर त्या दोघांनी चांगले ते दोघांनी चांगले मित्र बनून एकमेकांच्या मदतीने जगातील सौहार्द सौहार्द आणि सहकार्याचे उदाहरण दिलं. ही गोष्ट आपल्याला शिकवते की प्रत्येकाचं महत्त्व आणि कितीही छोटा किंवा मोठा असला तरी आपली ताकद आणि आकार कधी कधीही गर्विष्ठपणे करू वापरू नका. सहकार्य, आदर आणि नम्रता ही खरेपण आहेत शक्तीचे प्रत्येक आणि मोरल, अहंकारामुळे आपल्याला फक्त त्रास होतो. प्रत्येकाला सन्मान ते द्यावाच लागतो.